नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण असा दमदार आणि पोटभरीचा फक्त एक वाटी रवा आणि थोडंसं गव्हाचं पीठ वापरून आपण असा दमदार मस्त झणझणीत आणि थोडासा कुरकुरीत असा हा नाश्ता पाहणार आहोत. अगदी सगळ्यांचं पोट भरेल आणि लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडेल असा हा नाश्ता आपण आज बनवणार आहोत. चला तर असा हा ब्रेकफास्ट कसा बनवायचा ते आज या चॅनेलवरती पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं एक भांडं घेतलेलं आहे आणि फुल्ल एक वाटी मी इथं रवा घेतलेला आहे. बघा, हा रवा स्वच्छ असा निवडून घेतलेला आहे आणि या भांड्यामध्ये आता हा रवा काढून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण फुल्ल एक वाटी इथं दही वापरणार आहोत. बघा, तुम्ही दह्याऐवजी इथं ताक वापरलं तरी देखील चालू शकतं. मी इथं दही घेतलेलं आहे फुल्ल एक वाटी. आता हे आपण यामध्ये टाकणार आहोत दही. त्यानंतर आपण थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अगदी छोटी वाटी जी असते त्या वाटीनं मी अर्धा वाटी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. आता पाणी एकदम पण ओतायचं नाही, थोडं थोडं करून आपण हे बॅटर तयार करून घेणार आहोत. बघा, थोडंसंच पाणी घातलेलं आहे आणि मी या पद्धतीनं असं हे मी पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता बघा, मी जास्त पाण्याचा वापर केलेला नाही. तुम्ही या पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता. बघा, या पद्धतीनं असं हे पीठ तयार झालं पाहिजे. आता यामध्ये मी 1 चमचा जिऱ्याची पावडर टाकणार आहे. त्यानंतर 2 चमचे मी इथं तीळ टाकणार आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर एक मोठा बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. बारीक चिरलेलं मी इथं टोमॅटो घेतलेला आहे, हे देखील यामध्ये मिक्स करायचं आहे. आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. तुम्ही इथं लाल तिखट पण वापरू शकता किंवा मिरची देखील वापरू शकता. मी इथं 2 ते 3 अशा मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या आणि या बारीक अशा कट करून यामध्ये टाकणार आहे. बघा, हे असं मिरची टाकून झालेली आहे. आता यानंतर मी इथं थोडासा चाट मसाला टाकलेला आहे. चाट मसाल्यानं काय होईल, थोडीशी टेस्ट ही भन्नाट लागेल, म्हणजे अगदी वेगळी अशी चव लागेल. त्यानंतर मी एक अर्धा चमचा इथे लाल तिखट टाकलेला आहे, कारण हिरवी मिरची जी आहे ती थोडीशी जास्त तिखट नाही, त्यामुळं मी एक अर्धा चमचा यामध्ये मी लाल तिखट टाकलेलं आहे. आता हे सगळं आपण एकजीव करून घ्यायचं, म्हणजे सगळं बॅटर जे आहे आपण तयार केलेलं ते सगळं एकजीव करून घ्यायचं आणि लागेल तसं थोडं थोडं अगदी आपण नंतर आणि थोडंसं आपण पाणी यामध्ये ॲड केलं तरी चालू शकतं. तुम्ही इथं बघू शकता, जास्त एकदम हे पातळ करायचं नाही, जसं आपण डोशाचं पीठ बनवतो तसं करायचं नाही. बघा, इथं थोडंसं हे घट्टसर पीठ ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता, मी व्हिडिओमध्ये दाखवते तेवढ्याच आपल्याला प्रमाणामध्ये इथं पीठ भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता, त्या पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता, एवढ्याच प्रमाणामध्ये आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. चला तर आता त्याच्यावरती एक मी झाकण ठेवलेलं आहे, थोड्या वेळासाठी ठेवून दिलेलं आहे. आता थोड्या वेळानंतर पीठ भिजलेलं आहे. आता आपण पिठाचे काय करणार आहोत, मस्त असा त्याचा भन्नाट पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, थोडंसं तीळ टाकलेलं आहे.
आणि त्यानंतर हे बॅटर थोडं थोडं त्याच्यावरती घालायचं आणि एकसारखा असा त्याला शेप द्यायचा, म्हणजे गोल असा आकार द्यायचा. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता मी इथं तीळ टाकलेले आहेत, कारण तीळ या थंडीच्या दिवसामध्ये तीळ तर आपल्याला खूप हाडांसाठी वगैरे खूप फायदेशीर असतं आणि या पदार्थामध्ये जर तीळ टाकले तर अतिशय सुंदर असे लागतात. दिसायलाही हा पदार्थ अतिशय सुंदर दिसतो आणि खायला देखील अतिशय सुंदर लागतो. त्यामुळं काय करायचं, तीळ थोडेसे टाकायचे. आता त्याच्यावरती मी एक झाकण ठेवलेलं आहे आणि थोड्या वेळानंतर आपण ते उघडून बघायचं. बघा या असं बघितलं की त्यामध्ये लगेच हे जो पदार्थ आपण बनवला आहे तो अतिशय सुंदर असा खरपूस असा भाजला गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता. बघा काय करायचं, आपण जेव्हा हे बॅटर त्यामध्ये टाकतो तेव्हा तेलाचा जास्त वापर करायचा नाही. अगदी 1 ते 2 चमचे फक्त तेलामध्ये हा पदार्थ होऊ शकतो. पदार्थामध्ये तुम्ही आणखीन काही तुमच्याकडे पालेभाज्या असतील किंवा कुठल्या दुसऱ्या भाज्या असतील तर त्या देखील ॲड करू शकता, कारण या पदार्थामध्ये असे हे जर पदार्थ भाजी वापरली तरी अतिशय खमंग असा हा पदार्थ तयार होणार आहे आणि दिसायला तरी अतिशय सुंदर होणार आहे. चला तुम्हाला मी दुसऱ्या स्टेपमध्ये देखील असं तुम्ही पाहू शकता काय करायचं, थोडंसं पॅनवरती 2 चमचे तेल टाकायचं, त्यावरती थोडंसं तीळ टाकायचं आणि हे बॅटर त्याच्यावरती टाकायचं आणि थोडंसं जास्त ह्याला पसरवायचं नाही. हा पदार्थ जो आहे तो थोडासा दाटसर आपण ठेवायचा आहे, म्हणजे जाडसर ठेवायचा आहे. आणि त्यानंतर त्या टाकला पदार्थ आपण पॅनवरती टाकला की एक झाकण ठेवायचं, एक 2 ते 3 मिनटं आपण फक्त याला वाफवून घ्यायचं आणि नंतर बघू शकता उघडून तर अतिशय भन्नाट असा हा कुरकुरीत असा नाश्ता बनलेला असतो. असं पूर्ण हा पदार्थ असा आपण चमच्याने पूर्ण खाली वर करून त्याला मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. इथं तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असा हा पदार्थ बनलेला आहे. थोडं वर खाली जास्त करायचं आणि त्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. अगदी कमी तेलामध्ये आणि भन्नाट चवीचा आणि पौष्टिक असा हा पदार्थ तयार होतो. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या घातला तर अतिशय पौष्टिक असा हा पदार्थ होणार आहे. हा पदार्थ तुम्ही सॉसबरोबर कोणत्या चटणीबरोबर खाऊ शकता. आता मी इथे टाकलेला आहे ते शेंगदाण्याची चटणी मला फार आवडते, त्यामुळे मी या शेंगदाण्याच्या चटणीबरोबर हा सर्व करणार आहे. तुम्ही त्यावरती सॉस वगैरे टाकून आणखीन त्याला भन्नाट अशी टेस्ट येऊ शकते. बघा मी तुम्हाला हा पदार्थ फोडून दाखवते. अगदी खमंग आणि खुसखुशीत असा हा पदार्थ तयार झालेला आहे. तुम्ही हा पदार्थ जरूर बनवा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. अतिशय भन्नाट अशी चव होते आणि आपण यामध्ये जे काही जिन्नस वापरलेले आहेत ते देखील अतिशय पौष्टिक आहेत. त्यामुळं जे काही आपण हा पदार्थ नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी देखील बनवला तरी देखील अतिशय भन्नाट असा हा पदार्थ बनून तयार होणार आहे. चला तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि जाता जाता तेवढं आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.